जय भीम, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल. तर मी मॅडी पुन्हा एकदा स्वागत करतो आपला नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा ब्लॉग असणार आहे भोजन समारंभाचा. तर तुम्ही थंबनेल बघून समजलं असेल तुम्हाला. तर आता मी उठलो, जरा फ्रेश वगैरे झालो, खूप अंग दुखतंय, जाम नाचलो काल. तर जरा बघूया खाली जाऊन जेवणाची तयारी कुठपर्यंत आले, काय चाललंय ते तुम्हाला सगळं दाखवतो. तर सबस्क्राईब केलं नसेल ना चॅनलला, अजूनही सांगतोय सबस्क्राईब करा. आणि कालचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. डी जे रश आलेला, डी जे रश. तर चला तर मग फ्रेश वगैरे झालो मी, आता जाऊया जरा आपण खाली बिल्डिंगच्या, बघूया काय हालचाल चालू आहे ती. तर चला.
बघा, इथे जेवण बनवण्याची प्रक्रिया चालू आहे. ते पीठ मळतायत.
तर मित्रांनो, आता मी फायनली रेडी झालोय बघा एक नंबरमध्ये. मग अशी खाली गेलेलो तेव्हा जेवण वगैरे बनवत होते. आता घरी आलो, जरा फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे घातले आणि जेवणाची तयारी पण झाली आहे. जेवण रेडी पण झालं आहे आपलं, वाटायला सुरुवात पण झाली असेल. मी घरी होतो, जरा आराम करा केला थोडासा, लई थकलेलो होतो जाम. तर चला तर मग आपण पटपट जाऊया आता खाली, न वेळ घालवता, कारण की खूप उशीर झाला या टायमाला. तर चला let's go. हे बघा, आता थोडाच वेळ जेवण चालू होणार आहे. लाईन पहिलाच लागलाय ते बघा. तर जेवणाची सुरुवात होणार आता. हा बघा आमचा बाबू, हा बघा आमचा स्वर्णिक बघा, स्वरू टकली, हाय हाय करा. इथं फोटोशूट चालू आहे. शेलार.
दरवर्षी आपल्याला कुणालभाई शर्माकड यांच्याकडून जयंतीला त्यांच्याकडून सहकार्य होत असते, तसेच त्यांचे सहकार्य हमेशा लाभो अशी इच्छा करतो. हॅलो, तसेच आपल्या सौ पल्लवीताई शर्माकड यांच्याकडून जेवण वाटण्याचा कार्यक्रम सुरुवात होते. सर्वांनी.
पहिले संघ मालक विशाल क्षीरसागर यांना विकेश पवार यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आपला जो कार्यक्रम सक्सेस करण्यामध्ये या संघ
आपल्या साई क्रीडा मंडळाच्या वतीने भोजनाचे आयोजन केलेलं आहे, तरी सर्व आपल्या भाविकांनी याचा लाभ घ्यावा. तसेच हा कार्यक्रम जो आयोजित केला आहे ते सर्व साई क्रीडा मंडळाचे
गाईज, तुम्ही पाहू शकता आपला भोजनाचा कार्यक्रम होता तो अर्धा संपायला आलाय. तुम्ही पाहू शकता, हे बघा इकडे सगळे वाढायला बसले. आणि माझी ड्रेसिंग कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा टोला भी देखो भाई, कैसा लग रहा है कमेंट में बताओ. हे फोटो काढ, फोटो काढ, माझा व्हिडिओ चालू आहे, फोटो काढ.
धन्यवाद. तसेच कुणाल दादा बोबले आमच्या मंडळाचे पदाधिकारी हे माजी शाखा प्रमुख बबनदादा साळवे यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचे स्वागत करतील. आमचे मंडळाचे सल्लागार सुधाकर दादा जाधव हे शाखा प्रमुख अरुण दादा कांबळे यांचं स्वागत करतील. धन्यवाद सर्व मान्यवरांचे, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अरे हास ना, दात नाही दिसत. हा आता तो गाईज, अशा प्रकारे मी आता जेवायला बसलोय. सगळी मंडळी जेवून खाऊन गेली, आता आम्ही लोक चुकलो. आम्ही जरा जेवायला बसलोय, मी पण या जेवायला.
तेच भाकरी होता का झेपत नाही ना साडी. अरे भाऊ, तू कधी पण माझ्या समोरच कसं असतो?
लोका
एकदा जेवता.
आपला विशाल दादा, काय दादा कसं वाटतंय?
ठीक वाटतंय, चांगली वाटले. यावर्षी जयंती चांगली झालेली आहे, आम्हाला खूप आनंद आहे. पुढच्या वर्षी ही जयंती जयंती ह्याच्यापेक्षा जल्लोषामध्ये करू. ओके.
एक नंबर फुल जल्लोष मध्ये होणार. तर पहिला मी जेवतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो. ओके. सो गाईज, फायनली आता मी वरती आलेलो आहे घरी आणि फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे चेंज केले. बघा तुम्ही पाहू शकता, कपडे वगैरे चेंज केले.
तर प्रोग्राम एकदम भारी झाला, फुल भन्नाट एकदम भोजनाचा कार्यक्रम होता, तो चांगल्या रीतीने पार पडलेला आहे आणि तो समाप्त सुद्धा झालेला आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा भाऊ. तुम्ही फॉलो करत नाही, काय करत नाही, फक्त नुसते व्हिडिओ बघता आणि सोडून देता. सबस्क्राईबर करत नाही, लाईक करत नाही, शेअर पण करत नाही. तुम्ही काहीतरी करा भावा, भावाला सपोर्ट करा तुमच्या. तर सबस्क्राईब कराच आणि त्याच्या बाजूला बेल आयकन असते, ते पण दाबायला विसरू नका, कारण की जर ते दाबलं तर नवीन नवीन अपडेट तुम्हाला लगेचच येणार, कुठेही सर्च मारायची गरज नसणार. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.